अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. तर पहा, बहुतेक वेळा आपण काय करतो, ज्यावेळेस देवाची पूजा वगैरे करतो तर आपल्या एक निदर्शनास येतं की आपल्या जी पंती आहे किंवा आपला जो दिवा आहे, जो आपण दिवा देवाला रोज लावतो, त्या दिव्यामध्ये वेगळी अशी प्रतिमा तयार होत असते, वेगळी अशी आकृती तयार होते. काहींच्या दिव्यामध्ये चंद्राची आकृती तयार होते, काहींच्या दिव्यामध्ये अगदी जास्वंदीचं फूल तयार होतं, तर काहींच्या दिव्यामध्ये अक्षरशः स्वामींची मूर्तीसुद्धा तयार होते. म्हणजे वेगवेगळे असे आकार तयार होतात. त्या आकारांचा आपल्याला अर्थ समजत नाही. नक्की बाबा हे कशामुळे होत असेल, आपलं काही चुकत तर नाही आहे ना, किंवा आपल्यावरती वेगळं काही संकट तर येत नाही आहे ना, किंवा अनेक असे प्रश्न आपल्या मनामध्ये तयार होतात की बाबा हे असं कशामुळे घडत असेल, मी तर मनोभावे सेवा करत आहे आणि अगदी स्वच्छ मनाने देवाची सेवा करत आहे, पण हे असं का घडत आहे, कशामुळे हे असं घडत आहे, असं प्रत्येकाला वाटतं. तुम्हा आम्हा सर्वांना हे सर्वांना वाटणं पण स्वाभाविक आहे की बाबा हे असं कशामुळे घडत आहे, नक्की यामागचं कारण काय. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की हे कशामुळे घडतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन निश्चित ऑन करा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला अगदी वेळ नाही घेता आपण सुरुवात करूया. तर पहा भक्तांनो, हे कशामुळं होतं, तर हे होतं आपली जी आपण सेवा करतो त्या सेवेमुळं, त्या सेवेचं जे प्रारब्ध असतं, जी प्रचिती स्वामींची असते ती आपल्याला ह्या दिव्यातनं सुद्धा मिळते. कसं आहे, खूप म्हणजे माझ्या असं एकदा वाचनात आलं होतं की मी कुठेतरी ऐकलं होतं की अक्कलकोटमधीलच एक साधक होते. साधक म्हणजे स्वामींची सेवा करणारे एक भक्तच होते. ते भक्त स्वामींची खूप सेवा करायचे, अगदी मनोभावे सेवा करायचे, कंटिन्यू ते त्यांचे नामस्मरण, कंटिन्यू ते त्यांची सेवा करायचे, पारायण वगैरे करायचे. अक्कलकोटमध्येच राहायला होते. त्यांची स्वामींवरती खूप अशी श्रद्धा होती. आणि एकदा काय झालं, असंच त्यांच्या पण आयुष्यामध्ये संकट आले, काहीतरी इश्यू आले, काहीतरी प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळे त्यांच्या त्या सेवेमध्ये खंड पडला आणि त्यांना एक वर्ष 1.5 वर्ष त्यांना ती सेवा करता आली नाही. ती सेवा करता येत नव्हती म्हणून ते साधक खूप दुःखी होते. त्यांना खूप मनोमन वाईट वाटत होतं की बाबा रे का बरं असं माझ्या सेवेमध्ये खंड पडला असेल. पण ते स्वतःच्या मनाला समजत होते की स्वामींची काहीतरी इच्छा असेल, निश्चित काहीतरी हे असेल, काहीतरी माझ्या म्हणजे मला काहीतरी वेगळं काहीतरी चांगलं घडणार असेल माझ्या आयुष्यामध्ये, म्हणून काहीतरी मला आता अडीअडचणी आलेली आहे. आणि काय झालं, 1-1.5 वर्षानंतर त्यांचे ते प्रॉब्लेम सॉल्वही झाले आणि ते पुन्हा ते साधक स्वामी सेवेमध्ये आले. ते साधक स्वामींची इतकी मनोभावे सेवा करायचे की ती सेवा करताना ते स्वतःला पण विसरून जायचे, एवढी मनोभावे सेवा करायची.
तर ते असं सेवा करत असताना एक दिवस 7 दिवस त्यांचे कंप्लीट होतात आणि एका दिवशी त्यांना असं जाणवतं की पाठीमागील 6 दिवसांपासून आजचा 7वा दिवस कंटिन्यू माझ्या ह्या पंक्तीमध्ये ही वेगळी आकृती का तयार होत आहे, ह्या आकृतीचा अर्थ काय, हे त्यांच्या लक्षातच काही येईना की बाबा हे कशामुळं झालं असेल, हे असं का होत आहे. त्यानंतर त्यांनी पूर्ण पाठीमागे जाऊन आठवण्याचा प्रयत्न केला की आपण एवढ्या वर्षापासून Swami महाराजांची सेवा करत आहोत, तर या पाठीमागे असं काही झालं होतं का, आपल्या पंथीमध्ये अशी काही आकृती होत होती का तयार, असं फूल वगैरे तयार होत होतं का. त्यांनी ते आठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना आठवलं की हो, त्यावेळेसही त्यांच्या जी पंथी आहे त्यामध्ये त्या प्रकारची आकृती तयार होत होती आणि आत्ताही कंटिन्यू 7 दिवस सकाळ संध्याकाळ दोनही टाईम ते ऑब्झर्व करतात की त्या पंथीमध्ये आकृती तयार होत आहे. तर कसं आहे भक्तांनो, अशी काही आकृती, अशी काही प्रतिमा जर तयार झाली तर घाबरून जायचं काही कारण नाही. तर त्या साधू महाराजांच्या त्या याच्यामध्ये ती जी आकृती आहे ती तयार होत होती त्या साधकांच्या. एक दिवस काय होतं, ते रात्री झोपतात. झोपल्याच्या नंतर ना अगदी 3, 3:30, 4च्या सुमारामध्ये त्यांना एक स्वप्न पडतं. स्वप्न असं होतं की ते झोपलेले असताना त्यांना असं स्वप्न पडतं की ते त्यांच्या मंदिराच्या देव्हाऱ्याच्या समोर बसलेले आहेत आणि त्यांची साधना चालू आहे. साधना चालू असताना अचानक त्यांना त्या पंथीमध्ये शून्य अशा आकारातून एक लखलखीत असा प्रकाश दिसतो. तो प्रकाश इतका असतो, इतका असतो की आपले डोळेही सहजरित्या दिपून जातील इतका, म्हणजे आपण अगदी 100-200 जरी बल लावले तरी पण इतका प्रकाश पडणार नाही, इतका असा तेजोमय प्रकाश असतो. त्या साधकांना काही त्या आकृतीचा अर्थ कळेना, पण हळूहळू हळूहळू काय होतं, त्या शून्याच्या आकृतीमधनं एक देवी तयार होते. माता लक्ष्मी त्यामधनं काय होते, सॉरी, माता लक्ष्मी त्यामधनं रूप धारण केलेली एक माता लक्ष्मी त्यांना प्रत्यक्ष दर्शन देते. आणि माता लक्ष्मीचं तेज इतकं असतं की त्या भक्ताचे डोळे दिपत असतात, इतकं तेज असतं. आणि माता लक्ष्मी त्या साधकांना, त्या भक्तांना म्हणत असते की बाळा उठ, मी आलेले आहे, तू जागा हो, मी आलेली आहे. आणि ते त्या महाराज हे सगळं स्वप्नामध्ये चालू असतं आणि म्हणतात मग त्यावेळेस लक्ष्मी माता त्यांना आशीर्वाद देते की हे बघ, तू जी काही सेवा केलेली आहे, तू माझी जी काही भक्ती केलेली आहे, त्या भक्तीमुळं मी तुला प्रसन्न झालेले आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा, सर्व काही ज्या काही इच्छा, जे काही तुझे प्रॉब्लेम आहे, जे काही संकट आहे, ते सगळे दूर होऊन तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे आणि आजपासून मी सिद्धी रूपामध्ये तुझ्याकडे राहणार आहे. आता सिद्धी म्हणजे काय? सिद्धी म्हणजे जे काही मंत्र असतात, पहा भरपूर लोक असे असतात की त्यांच्या जिभेवरती सदांकदा लक्ष्मी वसलेली असते, नेहमी लक्ष्मी वसलेली असते.
आणि काहींना मुळातच अशी म्हणजे दैवी शक्ती एक प्राप्त झालेली असती, त्याला सिद्धी असे म्हणतात. म्हणजे त्यांच्याकडे मंत्रसाधना वगैरे असते. आपल्याला माहिती आहे पहा, आपण एखाद्या व्यक्ती सहजरित्या बोलून जातो, पण त्याने बोललेला तो शब्द खरा होतो आणि आपण त्याला नेहमी म्हणतो, हा बाबा तू जे बोलला ते खरं झालं, खरंच तू जे बोलतो ना तुझ्या जिभेवरती लक्ष्मी आहे. म्हणजे त्या लोकांना सिद्धी प्राप्ती झालेली असती. अगदी 100मधील 13% लोकांना तर ही सिद्धी प्राप्त होतेच आणि 13%च लोक 100%पैकी अशी असतात की ती जी देवाचं नामस्मरण वगैरे असतं ती अगदी मनोभावे वगैरे करत असतात. आणि आपणही त्यामध्ये जर आपल्यालाही आपला समावेश करायचा असेल तर आपल्यालाही सर्व काही विसरून जाऊन मनोभावे जर आपण स्वामींची सेवा केली तर आपल्या जीवनाचंही सार्थक व्हायला वेळ लागणार नाही, आपल्यालाही सिद्धी प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही. फक्त जे करायचं आहे ते पॉझिटिव्हिटी ठेवून करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की आपल्या कमेंट्समध्ये 2-3 जण असे आहेत की त्या वाईट कमेंट करतात. वाईट म्हणजे कसं की बाबा ताई हे असं काहीच नसतं, हे काहीतरी काय फापट पसारा मांडतीये, हे असं काहीच होत नाही, असं केल्याने मंत्रोपचार वगैरे केल्याने काय होतं का, असे उपाय केल्याने काय हो. माझ्या स्वामी भक्तांनो, हे सर्व काही होतं. आणि मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते, लगेच कोणतीही गोष्ट होत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी आपले कर्म, आपले प्रारब्ध हे पहिले असतात आणि त्यानंतर आपल्याला ते जे आपले कर्म आहे, प्रारब्ध आहे, त्याची तीव्रता जी आहे ती कमी व्हावी आणि आपल्याला हे भोग भोगताना जे काही दुःख होतं त्या दुःखांची तीव्रता कमी व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय आणि ह्या सेवा करायच्या असतात. आणि कसं आहे, आपण हे छोटे मोठे उपाय करायला काय आपल्याला जास्त वेळही लागत नाही, जास्त काही खर्चही लागत नाही, मग करायला काय हरकत आहे. हे पहा, मला काय कुणाला असं सांगायचं नाही की बाबा तुम्ही करा, ज्याची इच्छा आहे त्याने करा, ज्याची श्रद्धा आहे त्याने करा, भक्तीने करा, आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही, कुणावरती जोर जबरदस्ती नाही. स्वामी सेवा ही प्रत्येकाने मनोभावे अगदी इथनं करायची असते. ज्यावेळेस तुम्ही इथनं कराल ना त्यावेळेस तुमची प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण होणार, कारण स्वामी आपल्या लेकराला कधीच एकटं सोडत नाही आणि कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. तर मला तुम्हाला काय सांगायचं आहे की दिव्यामध्ये आपली जी प्रतिमा तयार होते ती प्रतिमा म्हणजे आपण जी सेवा स्वामींची करतो, आपण जे नामस्मरण स्वामींचे करतो, आपण जे पारायण स्वामी महाराजांची करतो, सॉरी, किंवा तुम्ही कोणत्याही देवाला ज्या मानता त्या देवाची तुम्ही जी सेवा करता ती सेवा त्या देवापर्यंत पोहोचली. ज्यावेळेस ती सेवा त्या देवांपर्यंत पोहोचती, त्या महाराजांपर्यंत पोहोचती, त्या गुरुपर्यंत पोहोचती, त्यावेळेस आपल्याला आपल्या पंथीमध्ये अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे आकार दिसतात. हे आकार दिसणं म्हणजे काय, म्हणजे आपण ज्या देवाचं नामस्मरण करतो, ज्या देवाला आपण मानतो त्या देवांची शक्ती आपल्या घरामध्ये वास करत आहे आणि वावरत आहे, हे त्या पंथीतील आकाराचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की पंथीमध्ये आकार तयार होणं म्हणजे Swami महाराज किंवा जे तुम्ही देवाला मानतात ते देव आपल्या सोबत आहेत आणि सदैव आपल्या सोबतच राहणार आहे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की हे असे आकार तयार होतात म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. उलट आनंदाचा आणि सौभाग्याचा क्षण मानावा लागेल तो की आपली जी सेवा आहे ती Swami आईने आपल्या स्वीकारली आहे. आणि कसं आहे, आता इथून पुढे आपल्यावरती जी संकटं काही येणार आहेत ती पेलण्याची ताकद, सामर्थ्य Swami आई आपल्याला देणार आहे. आणि त्या संकटांची, त्या यांची तीव्रता ही अगदी अगदी अल्प प्रमाणामध्ये असेल, ती आपल्यापर्यंत येतपर्यंत संपूर्णही जातील, कारण Swami आई आपल्या सोबत आहे. म्हणून मला भक्तांना तुम्हाला फक्त आज हेच सांगायचं होतं की आपल्या ज्या समयमध्ये पंथीमध्ये जी आकृती तयार होते त्यावरून घाबरून जायचं नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, ही आकृती ज्यावेळेस तयार होत असते त्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये आनंदाचं, प्रेमाचं, आनंददायी असं वातावरण ठेवायचं आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस या प्रतिमा तयार होतात, ज्यावेळेस या आकृती तयार होतात त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवी, Swami आई वास करत असते. आणि त्यावेळेस जर आपल्या घरामध्ये कलह असेल, आपण एखाद्याची निंदा नालस्ती करत असेल, आपल्या घरामध्ये आपण एखाद्याला नावं ठेवत असेल, एखाद्याला शिव्या देत असेल किंवा भांडण तंडण वगैरे चालू असेल, विनाकारणच एखाद्याची चेष्टा मस्करी बिनकामाची चालू असेल, तर तेथे लक्ष्मी माता किंवा Swami आई कधीही नांदत नाही. लक्ष्मी माता तेथनं काढता पाय नेहमी घेते. म्हणून एक ध्यानात ठेवायचं आहे की ज्यावेळेस या प्रतिमा तयार होतात त्यावेळेस विशेष करून आपल्या घरामध्ये एकदम सुखाचं, आनंदाचं आणि समाधानाचं असं वातावरण खेळीमेळीचं ठेवायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी माता ही आपल्या घरात कंटिन्यू सदैव आपल्या सोबतच राहील. आणि अजून एक सांगायचं आहे, फक्त ते आकृती तयार होते म्हणूनच आपल्या घरामध्ये शांत प्रसन्न असं वातावरण ठेवायचं नाही, तर हररोजच आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील. आणि तुम्हाला माहिती आहे की लक्ष्मी माता कोणत्या रूपाने येईल हे आपण सांगू शकत नाही. अगदी मुंगी किडीच्या रूपाने तरी म्हटलं तरी पण Swami आई किंवा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत असते हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून कसं आहे, आपल्या घरामध्ये नेहमी Swami आईचं नामस्मरण करत चला. कोणतीही सेवा जरी नाही जमली तरी उठता बसता नामस्मरण करत चला. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा तुमच्या ताईचा शब्द आहे. तुम्ही 101% म्हणाल की ताई फक्त आम्ही नामस्मरण करतो पण आमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना आम्हाला दिसत आहे. चला तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री swamisamrth महाराज की जय.